नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये वडगाव या ठिकाणी आहे. वडगाव या ठिकाणी आदिवासी समाजाचा जो जनक्रोश आंदोलन ह्या चालू आहे, आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय संदर्भात हे आंदोलन आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी. आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करणाऱ्या समाजाचा मी पूर्ण पहिले पूर्णपणे जाहीर निषेध करतो. आमची एकच मागणी आहे की जी जा, जाती ही जमातीमध्ये कधीही मोडली जाणार नाही आणि जमाती या आदिवासी डोंगर दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणाऱ्या जमाती आहेत, तर या जमातींमध्ये सरकार पूर्णपणे ठिणगी टाकून त्यांना भडकवण्याचं काम करतात आणि ते जाऊन आंदोलन करतात. हे आम्ही कधी अद्याप या जमातीमध्ये मोडणार नाही. या त्र्याऐंशी जमातीमध्ये कुठलीही जात समाविष्ट होणार नाही. या आमच्या आदिवासी आज वडगाव मावळमध्ये आम्ही सरकारला हा इशारा देत आहे. आणि आदिवासी समाज यांची संस्कृती, कल्चर हे सगळं वेगळं आहे. कुठल्या जाती कुठल्या धर्माचं नाही, तर आम्ही मूळ निवासी आहेत या भारताचे. तर याच्यामध्ये कधी कुठल्या जातीला सामावून घेतला जाणार नाही. यासाठी आज आम्ही मोठ्या संख्येने वडगाव मावळमध्ये मोर्चा आयोजित केला आहे आणि हा मोर्चाला सुरुवात इथून पंचमुखी मारुती मंदिरापासून तर पंचायत तहसील कार्यालयावरती आम्ही धडक मोर्चा तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहे. तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहे. जे बंजारा धनगर समाज हे तुम्हाला बंजारा समाजाला विजय एल टी मध्ये वळतात, त्यांना ऑलरेडी तीन टक्के आरक्षण आहे, तर आमच्या सात टक्के आरक्षणामध्ये येऊन तुम्ही करणार काय?
आमच्या मागण्या काय?
आमची हेच मागण्या आहेत की आमच्या आदिवासी ज्या समाजाच्या मागण्या की तुम्ही कोणत्याही जातीचा समावेश आमच्या जमातीमध्ये करू नये, ही प्रथम आमची मागणी आहे. आता आमच्या सत्तेचाळीस जमाती आहेत, त्या जमातीमध्ये तुम्ही जर ऍड अजून करणार असेल जाती तर आमच्या बांधवांनी आदिवासी बांधवांनी करायचं काय? अजून आमच्या आदिवासी जमाती ही अजून शिक्षणाच्या प्रवाहात आलेली नाहीये. तुम्ही जर फक्त ठिणग्या टाकून जातींना सामावून करून घेत असेल तर अद्याप आम्ही हे खपवून घेणार नाही. आणि हा मोर्चा आज इथून उलगुलान चालू होणार आहे. हे सरकारला आम्ही इशारा देत आहोत की आदिवासी जमातीमध्ये आम्हाला धनगर बंजारा समाज हे जाती आहेत, तुम्ही तिकडे जातीमध्ये तुम्ही कुठेही समावेश करा, पण आमच्या जमातीमध्ये अद्याप आम्ही खपून घेणार नाही. हेच आम्हाला आमचं सरकारला सांगण्याची विनंती आहे.
आज आज आमच्या जातीला हिंदू महादेव कोळी याच्यामध्ये एकोणचाळीस जाती आहेत, एकोणपन्नास जाती आहेत आणि त्यात ह्या अजून दोन जाती घातल्या तर आमचा आम्हा आमचा आम्हाला अजून काही मिळत नाही की आमची अजून मुलं शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना अजून जाती दाखले मिळत नाहीत. आणि जर ह्या जाती आमच्यामध्ये लागल्या तर आमचं आमच्या मुलांचं बाळाचं काय होणार आहे?
तेवढ्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे की आमच्यामध्ये कुठलीही जमात घालू नये. आम्ही पहिल्यापासून म्हणजे जेव्हा भारत स्थापन झाला तेव्हापासून आम्ही आम्ही हे रक्षण केलेलं आहे की झाड जंगल हे आम्ही रक्षण केलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं आहे. आम्ही असं आपण फुकट आरक्षण आम्हाला मिळालं आहे, आम्ही कमवून आरक्षण आम्हाला दिलेलं आहे.
आज वडगाव मावळ या ठिकाणी सर्व आदिवासी समाज जन आक्रोश मोर्चाच्या उद्देशाने येथे एकत्रित झाला आहे. आज या मोर्चाच्या उद्देशाने आज आमची प्रमुख मागणी आहे, बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, या दोन जाती आदिवासींच्या जमातीमध्ये आरक्षण मागतात. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन, इतर गोष्टींचा आधार घेऊन आज ते आमच्यामध्ये आरक्षण मागत आहे. सरकारला आमची एवढीच मागणी आहे, त्यांना कुठे आरक्षण द्यायचं तर द्या, पण आमच्या सात टक्क्यामध्ये ऑलरेडी आमच्या पंचेचाळीस जाती असताना आमचे आरक्षण आम्हाला कर कमी पडत आहे. आमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा असेल, आमच्या कुपोषणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, रस्ते, लाईट याचे आदिवासी समाजाचे अनेक प्रश्न असताना, प्रलंबित असताना आज एकविसाव्या शतकामध्ये आदिवासी समाज जात असताना ऑलरेडी त्याच्या मूलभूत गरजा त्याला पूर्ण होत नाही आणि तुम्ही या बाहेरील जातीला आदिवासीमध्ये घातल्या तर आदिवासी समाज हा अजून मागे जाईल आणि त्याच्या प्रगती होण्यापासून रोखला जाईल. सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही आमच्या आज या मोर्चाच्या उद्देशाने ज्या प्रमुख मागण्या आहेत या आपल्या पुढे मांडतो. आदिवासीमध्ये बंजारा समाज तसेच धनगर समाज या त्र्याऐंशी जातीचा अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये समावेश करू नये. मावळ तसेच खेड तालुक्यातील आदिवासी ग्रामपंचायती पेसा कायद्यामध्ये समाविष्ट कराव्यात. तसेच आदिवासींमध्ये बोग पेसा कायद्यामध्ये समाविष्ट कराव्यात. आदिवासींच्या आरक्षणाचा बोगस फायदा घेऊन ज्यांनी नोकऱ्या मिळवल्या आहेत त्यांना अगोदर तात्काळ बडतर्फ करावं. आणि आदिवासी आश्रमशाळेचे प्रश्न आहेत, सेंट्रल किचनचे अनेक प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आमचे प्रलंबित आहेत, हे तात्काळ सोडवावेत. हे जर प्रश्न सुटले नाही तर आम्ही उद्या असंख्य संख्येने मावळ तालुक्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश करून लाखोच्या संख्येने शासनाला धडक देऊ आणि शासनाला दाखवून देऊ की आदिवासींची ताकद या तालुक्यामध्ये, या देशामध्ये काय आहे ती.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. आज जो जन आक्रोश मोर्चा वडगाव मावळ या ठिकाणी घेतलेला आहे त्यामध्ये सर्व आदिवासी समाजाच्या वतीने आलेला घेणार आहे. स- हा मोर्चा पंचमूर्ती मारुती मंदिर ते तहसील कार्यालय जाणार आहे. सरकारला एकच सांगतो की जे आमच्या बापानं जे संविधान लिहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ते हैदराबाद गॅजेटपेक्षा काही मोठं नाही. त्यामुळे आमच्यामध्ये कुठल्याही जातीचा समावेश करू नये आणि ज्या घुसखोरी आदिवासी झालेली ती घुसखोरी बंद करण्यात यावी एवढं सरकारला इशारा करतो. आणि जर तसं जर नाही झालं तर पुढे पुणे जिल्हा कार्यालयावरती सुद्धा आम्ही धडक मोर्चा घेण्याचं सर्व आदिवासी बांधवाच्या वतीनं होणार आहे. एवढंच बोलतो थांबतो. जय आदिवासी.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.